नमस्कार मित्रांनो, मी राजा केतकर तुमचं सेव्हन राऊंड इन्फोटेनमेंटच्या आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. बेंगलुरूच्या एका प्रायव्हेट इंजिनिअरिंग कॉलेजच्या कॅम्पसमध्ये एका विद्यार्थिनीवर बळजबरी करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. आरोपी विद्यार्थ्याने पुरुषांच्या वॉशरूममध्ये आपल्या मैत्रिणीला खेचत नेलं. ती नकार देत होती तरी त्याने तिला ओढत नेलंच आणि तिकडे नको ते कृत्य केलं. चला जाणून घेऊया त्याने नक्की काय केलं ते. पण त्याआधी तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईबचं बटन जरूर दाबा, म्हणजे यापुढे सुद्धा अशाच अंगावर काटा आणणाऱ्या गोष्टी आम्ही तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलच्या माध्यमातून पोहोचू शकू. आरोपी असलेल्या एकवीस वर्षीय इंजिनिअरिंग विद्यार्थ्याचं नाव आहे जीवन गौडा. तो सहाव्या सेमिस्टरचा विद्यार्थी आहे. पीडित विद्यार्थिनी त्याच कॉलेजमधली सातव्या सेमिस्टरची विद्यार्थिनी आहे. तो आणि पीडित विद्यार्थिनी एकमेकांना ओळखत होते, दोघंही वर्गमित्र होते. पण आरोपी मुलगा बॅकलॉगमुळे मागे पडला होता. ही घटना दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी घडली. पीडितेने घटनेच्या पाच दिवसांनंतर म्हणजे पंधरा ऑक्टोबर रोजी तक्रार दाखल केली. मिळालेल्या माहितीनुसार घटनेच्या दिवशी पीडित मुलगी काही सामान घेण्यासाठी जीवनला भेटली होती. लंच ब्रेक दरम्यान जीवनने तिला अनेक वेळा फोन करून सातव्या मजल्यावर असलेल्या आर्किटेक्चर ब्लॉक जवळ भेटण्यास सांगितलं. ती आल्यावर त्याने तिला जबरदस्तीने किस करण्याचा प्रयत्न केला, जे तिला आवडलं नाही. ती लिफ्टने निघून जाण्याचा प्रयत्न करत असताना तो तिच्या मागे धावत धावत सहाव्या मजल्यावर गेला. त्याने तिला पुरुषांच्या वॉशरूममध्ये ओढलं आणि नंतर लैंगिक अत्याचार केला असा आरोप आहे. जीवनने वॉशरूमचा दरवाजा बंद केला. त्या मुलीचा फोन सारखा वाजत होता. सतत वाजणारा तिचा फोन त्याने हिसकावून घेतला. दुपारी साधारण दीड ते पावणे दोनच्या दरम्यान हे अत्याचार सुरू होते. घटनेनंतर पीडितेने तिच्या दोन मैत्रिणींना ही गोष्ट सांगितली. त्यांना धक्का बसला. त्यांच्या मदतीने ती पीडित मुलगी घरी गेली. सुरुवातीला प्रचंड घाबरली असल्याने तरुणीने तक्रार केली नव्हती. नंतर तिने तिच्या पालकांना ही पूर्ण कहाणी सांगितली आणि मग ती मुलगी आणि तिचे पालक हनुमंत नगरच्या पोलीस स्टेशनमध्ये गेले आणि तक्रार दाखल केली. एफ आय आर मध्ये असं नमूद केलं आहे की जीवनने नंतर तिला फोन केला आणि तुला पिलची गरज आहे का अशी विचारणाही केली. पिल म्हणजे गर्भनिरोधक गोळी. अधिकाऱ्यांनी पुष्टी केली आहे की घटना घडलेल्या मजल्यावर कोणतेही सीसीटीव्ही कॅमेरे बसवलेले नाहीत, ज्यामुळे पुरावे गोळा करण्यात अडचण येऊ शकते. पण तोपर्यंत फॉरेन्सिक आणि डिजिटल पुरावे तपासले जात आहेत. या घटनेत पीडित मुलीला त्या जीवनचे काय इंटेन्शन्स आहेत त्याची काहीच कल्पना नव्हती, पण त्याच्या मनातल्या हैवानाने तिच्याबरोबर नको ते केले. कसे मित्रांनो, एखादा अगदी जवळचा मित्र असो किंवा मैत्रीण, पण त्यांच्या मनात एक छुपा हैवान बसला असेल तर त्यांच्याकडून तुम्हाला धोका होऊ शकतो. म्हणून नेहमीच सावध राहा, सतर्क राहा. जय हिंद, जय भारत.